आणि गाड्या सुटल्या पायथ्यावरून.
बघा बिंदोरची परत एकदा शर्यत क्रमांक एक्केचाळीस सुटली आणि गाड्यावरती लक्ष द्या. कोण होतोय बिंदोरचा आणि गुलालाचा मानकरी? बैला बैला ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे, कोण कोणाला कमी नाही. शेवटच्या क्षणाला कोण होतोय बिंदोरच्या गुलालाचा मानकरी? कारण हा खेळ आहे, खेळात हार आणि जीत आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व आणि आत्ताच्या शर्तीमध्ये डावी साईड विजय विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. हलगीवाले आणि पुढचे प्रेक्षक आपण या ठिकाणी लक्ष द्या. हलगीवाले आपली हलगी बंद करा.
जय ड्रायव्हर कडा मानकिवली, अंश महेश शेळके.